Loksabha निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यानंतर Uddhav thackeray यांनी त्यांच्या मतदारसंघांचा दौरा केला. त्यानंतर अखेर आज ठाकरे गटाकडून उमेदवार यादी जाहीर करण्यात आली. या यादीमध्ये सतरा उमेदवारांची नावे जाहीर करण्यात आली आहेत. शिवसेना पक्ष फुटल्यानंतर Uddhav thackeray यांच्यासोबत असलेले विद्यमान खासदार निवडणूक लढवणार असल्याने नवीन चेहऱ्यांना उमेदवारी देण्यात येणार आहे. मागील काही दिवसांपासून ईडीच्या चौकशीत अडकलेले ठाकरे गटाचे शिलेदार अमोल kirtikar यांना देखील ठाकरे गटाकडून उमेदवारी देण्यात आली आहे. त्यांची उमेदवारी जाहीर होण्याआधीच ईडीने कीर्तिकर यांना समन्स बजावला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते अमोल kirtikar यांना वायव्य मुंबईमधून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. या मतदारसंघात त्यांचे वडील gajanan kirtikar हे विद्यमान खासदार आहेत. अमोल कीर्तिकरांचे वडील gajanan kirtikar हे सध्या eknath shinde यांच्यासोबत असून ते पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. तसेच या जागेसाठी भाजप देखील इच्छुक आहे. शिंदे गटाकडूनही इतर उमेदवारांसाठी चाचपणी सुरू असल्याची चर्चा आहे. मराठी मतदारांप्रमाणे उत्तर भारतीय, गुजराती, मारवाडी भाषिक लोकांची संख्या जास्त आहे. विधानसभा मतदारसंघात अल्पसंख्याक समुदाय आहे. त्यामुळे हे सर्व पाहता भाषिक धार्मिक कल लक्षात घेता हा मतदारसंघ संमिश्र आहे. मराठी मते ही प्रामुख्याने शिवसेना आणि मनसेकडे वळत आहेत. महाविकास आघाडीमुळे काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट, डावे समाजवादी पुन्हा एकत्र येणार आहेत. त्यातच amol kirtikar हे पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. कोविड काळात झालेल्या कथित खिचडी घोटाळा प्रकरणात amol kirtikar यांची सध्या ईडीकडून चौकशी सुरू आहे. याआधी देखील कीर्तिकर यांची चौकशी झाली होती. त्यानंतर आता पुन्हा एकदा ईडीने चौकशीसाठी समन्स पाठवला आहे. त्यामुळे आता निवडणुकीच्या मैदानात उतरलेल्या कीर्तिकरांसमोर मोठे आव्हान आहे. त्यातच आज ठाकरे गटाकडून जाहीर करण्यात आलेल्या उमेदवार यादीमध्ये amol kirtikar यांना उमेदवारी मिळाली. त्यामुळे ईडीच्या भोवऱ्यात सापडलेल्या अमोल कीर्तिकरांना ईडीकडून अटक होऊ शकते अशा चर्चासुद्धा रंगल्या आहेत. News bureau Suruchi Kadam, Time Maharashtra.